एक अत्यंत महत्वाकांक्षी योजना महाराष्ट्र सरकारने अंतर्गत बदल करण्यात एकवीस वर्षापासून वर्षापर्यंत ज्या महिला आहेत त्या महिलांना अडीच लाख रुपयाच्या आत त्याचं उत्पन्न आहे पंधराशे रुपये महिना देण्याचा निर्णय घेण्यात आलाय यामध्ये पाच एकराची जी अट टाकली होती हो पाच एकराची जी अट टाकली होती ती अटही काढून टाकण्यात आलेली आहे आणि आणि दुसरं हे देखील काल सांगण्यात आलेलं आहे आपण जाहीर आहे पंधरा दिवस नाही साठ दिवस अर्ज करण्याकरता दिलेले आहे साठ दिवसामध्ये जे अर्ज करतील त्यांना एक जुलैला त्यांनी अर्ज केला असं समजून दोन्ही महिन्याचं पेमेंट मिळेल ऑगस्ट नंतर जे अर्ज करतील त्यांना ते अर्ज करतील त्या दिनांकापासनं या संदर्भातलं पेमेंट मिळेल अशा प्रकारचा निर्णय हा करण्यात आलाय यासोबत यासोबत डोमिसाईलचा दाखला हा एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला होता राज्यातल्यांना करताच आहे त्यामुळे काहीतरी आपल्याकडे पाहिजे पण म्हणून त्याला पर्याय देण्यात आले आहेत की नवऱ्याचा जन्म जर राज्यातला असेल त्याचा जन्माचं सर्टिफिकेट चालेल रेशन कार्ड पंधरा वर्षाचं असेल रेशन कार्ड चालेल मतदार यादीतलं नाव असेल मतदार यादीतलं नाव चालेल असे अनेक पर्याय दिलेले आहेत त्यामुळे आता रांगांमध्ये उभं राहून बरं इन्कम सर्टिफिकेटचा देखील क्रायटेरिया आता काढून टाकला जवळपास आपले केशरी कार्ड आणि पिवळे कार्ड याच्यामध्ये राज्याचे साडेसात कोटी लोक जवळपास कव्हर होतात त्यांच्याकरता आता इन्कम सर्टिफिकेटची अट काढून टाकण्यात आली ज्यांच्याकडे ते त्यांच्याकडे जे रेशन कार्ड आहे त्यांना त्या रेशन कार्डावरच ही योजना या ठिकाणी मिळणार आहे निश्चित निश्चित निश्चितपणे मी मी सर्व माध्यमात विनंती करतो कोणीही एजंटच्या तक्रार करा अमरावतीमध्ये एका सरकारी कर्मचाऱ्याने गडबड करण्याचा प्रयत्न केला काल त्याला नोकरीतनं काढून टाकलं सस्पेंड केलं आणि त्याला बडतर्फ देखील सा विचार राज्य सरकार करत आहे केंद्र वगैरे यांनी किंवा आपल्या अंगणवाडी सेविका असतील या सगळ्यांनी या, या योजनेमध्ये मदत करावी म्हणून प्रति व्यक्ती किंवा प्रति फॉर्म पन्नास रुपये राज्य सरकार त्यांना देणार आहे आणि वरचे पैसे तो सेतू केंद्रवाला घेईल आणि तशा प्रकारचा पुरावा मिळेल त्यांचं सेतू केंद्र रद्द करण्यात येईल हाही निर्णय घेण्यात आला काढल्या सगळी ऑर्डर काढलेली आहेत त्यामुळे पारदर्शी पद्धतीनं हे करण्याचा आपला प्रयत्न आहे अर्थात सुरुवातीच्या काळात काही अडचणी येतात कारण शेवटी आपण ऑनलाईन पद्धतीनं या सगळ्या गोष्टी ऑफलाईनही चाललाय पण ऑनलाईन जेवढं होईल तेवढं जास्त लवकर आपल्याला पैसे देता येतील त्यामुळे जेवढं जास्तीत जास्त ऑनलाईन करते तेवढा आपला प्रयत्न आहे आता हे खरं आहे की एकाच दिवशी खूप लोक तुटून पडतात त्याच्यावर किंवा खूप सेतू से केंद्रवाले एका वेळी जेव्हा लॉग इन करतात तर सुरुवातीच्या काळामध्ये काही काळ आपल्याला ते सर्व स्लो झाला आहे वगैरे असं पाहायला मिळतं आता त्याही अडचणी काढल्या जिथे अडचणी दिसत आहेत हे अडचणी दूर करण्याचा आपला प्रयत्न आहे त्यामुळे निश्चितपणे ऑगस्ट महिन्यापासनं माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे हे लाभार्थ्यांचे आणि एक मोठी मागणी येत होती याचा मिसयूज होऊ नये म्हणून एका, एका कुटुंबामध्ये दोन महिलांना देण्याचा निर्णय झालेला आहे एक विवाहित असेल तर एक अविवाहितला देखील देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे त्याच्यामुळे त्याच्यात कुठली डिस्पॅरिटी किंवा आम्ही कुटुंब नियोजन करून चूक केली का असा जो सवाल येतो